हाँ, केदारनाथ और बद्रीनाथ भी है.
आपका पच्चीस तारीख तक तो पिछला ही चल रहा, चार धाम जल्दी उतर गया.
भी पूरा यहाँ से तो चढ़ना ही पड़ता है, तो फिर साइकिल पे कैसे?
हाँ, पूरे पूरा धक्का मार के लगे थे. गंगोत्री यमुनोत्री बाकी है.
अच्छा, सही है.
हाँ.
क्या नाम है भाई आपका?
हिमांशु.
चला, धारी देवीचं मंदिर आलंय, जाऊया, दर्शन घेऊया. बोल ना.
सौ रुपये कम दे, उनचालीस सौ एक काम करो, छत्तीस सौ ले लो. दादा, छत्तीस सौ में बहुत कम हो जाएगा दादा, माल.
छत्तीस सौ ले लो यार. मागे मस्त ना आरत्यांचा आणि भजनांचा आवाज येतोय आणि समोरच्या साईडला आपल्याला रेल्वे स्टेशनच्या अनाउन्समेंटचा आवाज येतोय. तर आजचा दिवस आहे चौथा, घरातून निघाल्यापासून आजचा चौथा दिवस आहे आणि आत्ता वाजलेत सकाळचे पाच वाजून त्रेपन्न मिनिटं. तर येस, आज आपण निघतोय सोनप्रयागला. आता फ्रेश वगैरे झालोय, अजून दोन तीन जण राहिलेत फ्रेश व्हायचे. सहा वाजलेत, आपल्याला सात वाजता निघायचे करेक्ट. आता इथनं निघूया आणि नाश्ता वगैरे करूया. जी काय आपण टॅक्सी बुक केली त्या टॅक्सीने सोनप्रयागला जाऊया. तर सोनप्रयागला आपण जाऊच, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब, मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला निघालोय, जाऊया आता.
Bad boy sound, I me say him run the town.
चाय दो आठ चाय.
चार चार.
बरोबर आहे, एवढे चिटकून चालवतात आणि हॉर्न एवढे वाजवतात. तर तुम्ही उत्तराखंडला जेव्हा येता ना तर तुमच्यासोबत आहे ना तुम्ही कॅश ठेवा. जेवढा खर्च तुम्हाला लागणार आहे ना तो संपूर्ण खर्च तुम्ही त्याच्या सिक्स्टी ते सेवन्टी पर्सेंट खर्च तुम्ही ना कॅशमध्ये तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही कॅश जवळ ठेवा. आणि इथे जर इथे तर तुम्हाला ए टी एममध्ये कॅश भेटत नाही आणि कॅश जर यांच्या कोणाकडनं जर मनी ट्रान्सफरवाल्यांकडनं घेतली तर ते तीन टक्के चार्ज करतात, त्यामुळे कॅश जवळ ठेवा. चला आता कॅब बघूया आपली. ठोकला ए, लगा दिया. इथं ई रिक्षावाले असले खराब गाडी चालवतात ना, ठोकून गेला एक जण. चला आपली कॅब आलेली आहे, निघूयात. बॅग मस्तपैकी वरती लोड करतोय आणि आता मस्तपैकी बसूया आणि जाऊया. चला पटापटा घ्या, पटापटा चला.
खाली का त्या
ए बस ना बारक्या.
बारीक वाटलं होतं नाही पाहिजे, दोन किलो जास्त कळलं का?
हा, आणि माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठा नाही का.
मोठा नाही, बारीक आहे मी आता.
चला चला चला. त्याच्यात खायचं वगैरे असेल ना कामाचं तरच ठेव, नाही तर जाऊ दे वरती.
सबका हो गया. मेरा हो गया. ए सगळ्यांचं केलं का रे?
कामाचं असेल ना तरच ठेव खाली, नाही तर जाऊ दे वरती.
खायचं प्यायचं राहू दे मग. लॅपटॉप बिपटॉप कुठे?
खाय फक्त खायची बॅग आहे ना ती खाली ठेव, ती बाकी जाऊ दे.
पॉवर बँक घेतली खाली, Power bank.
अरे बहुत जगह है, बैठो.
नाराज झाला तर मी इथं बसणार.
बसा.
काय करतो?
तीनच बसले ऑलरेडी.
अरे बस की.
कोण आहे? अ, अ, बरोबर, टप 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 टप.
हा चल
झाले इथे.
कुठं कोण आहे?
बस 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 आणि वक.
वाकला की कशाचा बोर्ड घालतोय? मी कुठं बसले? बाबा आहे का?
ओके चलो
चल चला बसा बसा पटापट.
चलो बैठो. चला मोरया, बोलो बाबा केदारनाथ की जय.
गणपती बाप्पा
नाम क्या है आपका भैया जी? विजय. मतलब आपका ही नाम लिखा है गाड़ी पे. क्लीन बहुत है हाँ, हरिद्वार. पिछले बार से तो अच्छा है. मैं पिछले बार आया था तब इतना नहीं था अच्छा, अभी बहुत अच्छा हो गया. मैं दो साल पहले आया था, दो साल में बहुत बदला. सुबह सुबह जल्दी निकल गए तो भीड़ भी कम है.
टाक, शेअर करून टाक. काय करायचं टॅग बी करून टाक.
सही है.
काय काय इमोजी बिमोजी काय टाकायचं तुला?
हाँ, पिछले बार आए थे ना वो अपना बांद्रा हरिद्वार एक्सप्रेस से आए थे और इधर हरिद्वार में पहुंचने के बाद डायरेक्ट गाड़ी करके निकल गए थे.
ओम नमः शिवाय खाली ओम भीम टाक. फुलाचं नाव टाक ओम फुल, नाही तर ओम काहीतरी टाक.
इतना भीड़ था ये रास्ते पे ही दो घंटा लगा था हमें. तर गाडीचं पण रजिस्ट्रेशन असतं, ते रजिस्ट्रेशन इथं करतायत ते, आणि आपलं सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागतं, तर ते सुद्धा एकदा इथं दाखवावं लागतं. कारण गाडी गाडीचं जे रजिस्ट्रेशन करतो आपण त्याच्यामध्ये आपल्या पॅसेंजर लिस्ट म्हणजे पॅसेंजरची सगळ्यांची नावं असतात, ती संपूर्ण डिटेल्स असते त्याच्यामध्ये. तर येस, या गोष्टी तुम्ही पण लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर बाय तुमची स्वतःच्या कारने येत असाल तर तुम्हाला त्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन करावं लागेल. हाँ, केदारनाथ और बद्रीनाथ भी है,
आपका पच्चीस तारीख तक तो पिछला ही चल रहा, आप चार धाम जल्दी उतर गया हूँ। ये अगर आप मैं बनाऊंगा नया तो छब्बीस तारीख से बनेगा।
समझ गया. तर हे अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन असतं, याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स आहेत, कोण कोण यात्री आहेत आणि ड्रायव्हर वगैरे, गाडीचा नंबर वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये डिटेल्समध्ये असतात. ठीक आहे, चला निघूया. ए कुठं चालला?
जरा वॉशरूमला जाऊन आलो आम्ही.
ओ सोफिस्टिकेटेड दादा, निवांत आहे दादा.
तू इथेच वेट कर आमचा.
चलो, रजिस्ट्रेशन चेक होत आहे का? तर येस, इथे रजिस्ट्रेशन चेक होतं. ड्रायव्हर गेलेत, तोपर्यंत आपण आपला आळस घालवूया. बस क्या भाई,
मेरा भी बनाना भाई वीडियो.
दो धाम या चार धाम?
हा, दो धाम.
कॅमेरा कॅमेरा बघितला की प्रत्येकाला कॅमेऱ्यामध्ये यायचं असतं. <laughs> चला, आमचे मित्र बघा मस्त फोटो लगेच चालू आहे बघा.
इकडे काहीच नाही रे. नाही, इकडून घ्या ना मागचा.
तर सकाळचे सव्वा नऊ वाजलेत आणि वातावरण बघा कसलं मस्त झालं इथं. चला, ड्रायव्हर दादा आलेत, निघूयात. Thanks thanks भाई, thanks भाई, thanks भाई, thanks भाई.
गाडी कट कर.
खिडकीला दबनी.
खिडकी लगा तू क्या?
बस एक शॉट घेण्यासाठी अशी मदत घ्यावी लागते. आणि इथं पाऊस सुरू झाला यार, अजून कमी आहे पाऊस, पण होप सो की जोरात येऊ नये. का रे सगळे शांत झाले?
रेंज गेली सगळ्यांची.
भूक लागली काय?
नाही, अजून दोन दिवस नाही जेवण चालते.
कुठे लागत आहे? भूक काय लागत असते का तेव्हा?
बिस्किट आले माझं.
आपण काय लो माणसं आहेत काय
दोन दिवस जेवत नसतो, चार दिवस हागत नसतो आता मी.
मग?
रवंत करतो, बिस्किट परत काढतो बाहेर लांब पडतो, चगळून चगळून खातो परत. कुल्लड चाय.
चला जरा हवा करूया. गाने ऐसे लगाएंगे ना आप बोर ही नहीं होगे. सब फिल्मी है, सब फिल्मी. वो तो आशिक है पीछे वाला, नहीं क्या वो वो देखो, वो पीछे वाला लुकड़ा लुकड़ा, वो आशिक है. पाऊस आला, पाऊस आला.
मला खिडकीतून बसवर एका साईड व्हिडिओ मी काढतो चांगली.
आमच्या बॅग्स वरती आहेत, बांधावं लागेल,
तू झोपायचं का भाई? अरे मी नाही कुमार.
नाही तर सगळ्या ओल्या झाल्या ना, अख्खं लगेच ओलं होऊन जाईल. भैया आप बहुत अच्छे हो यार. <laughs> भैया म्हणून लय लोणी लावतोय हा.
व्हिडिओ राहू
श्रीनगर यही रूट है ना?
या पकड पकड पकड, हे पकड पकड,
जरा दे जरा.
वो साइड पकड़ना तू, वो साइड पकड़ना.
आप बोलते हैं एक बार इधर पकड़ने के लिए, फिर
अरे मैं इधर हूँ, तू उधर से पकड़ना. कैसा रे विनय जगरूत. अरे यार केदारनाथ मध्ये पाऊस नाही पाहिजे, ट्रेक करताना पाऊस नकोय, नाहीतर वाट लागेल. पाऊस येतोय, अख्खा रस्ता ओला झालाय. आणि बघा विजयभाईंनी एक नंबर पॅकिंग केले. विजय भाई एक नंबर पॅकिंग किया आपने, हाँ? कोई बॅग नहीं भीगेगा, और भीग गया तो भीग गया साला, देख लेंगे. बघू आता हा काय पोज देतो.
ए थांब बाबा.
नाही नाही बघूच दे, आम्हाला बघायचीच आहे तुझी पोज.
ए त्यांचा हे घे ना बाईट त्यांचा. Excuse me.
अरे खास है भाई, चार धाम बारा ज्योतिर्लिंग सायकल यात्रा, देवगुरु देव गुजराती.
हाँ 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 बोलिए।
ओके, All India tour करे भाई. कहाँ से आप? गुजरात में?
मैं गुजरात नवसारी बस का।
गुजरात में कहाँ से? नवसारी. अच्छा, मेरा भी यूट्यूब चैनल है, आपका भी चैनल होगा ना, वही नाम से?
हाँ हाँ ना, गुगा से।
क्या नाम है? देव.
हाँ, मेरा हो गया <clears throat> साढ़े चार महीने।
कितने दिन से कर रहे हैं आप ये टूर? अरे वाह वाह वाह. कहाँ कहाँ के जा कहाँ कहाँ जाके आए आप?
मेरा आठ ज्योतिर्लिंग हो गया, दो धाम हुआ अभी।
बढ़िया यार, हम तो गाड़ी से घूमते, मैं टू व्हीलर से घूमता हूँ, लेकिन आपको मानना पड़ेगा यार, टू व्हीलर आप साइकिल से घूम रहे हो, बहुत अच्छी बात है.
अ, हाँ, thank you. हाँ हम्म ये
बाकी फिर अभी कुछ हो गया तो समझो पंक्चर वगैरह हो गया, क्या हो गया तो सब लेके साथ में लेके चलते हो
सब साथ में, ये पंप है, बाकी सब साथ में है।
यार. ये इतना अभी पूरा यहाँ से तो चढ़ना ही पड़ता है, तो फिर साइकिल पे कैसे?
हाँ, पूरे पूरा धक्का मार के लगे थे।
हरिद्वार से कितना दिन लगा आपको फिर साइकिल पे
लगा था पाँच छः दिन।
केदारनाथ?
हाँ, लगा लगा।
ढाई सौ किलोमीटर के लिए पाँच छः दिन.
हाँ, पूरा चढ़ाई था, धक्का मार के।
अरे यार बहुत बढ़िया, hats off to you, बहुत अच्छा लगा आपसे मिलकर.
हम्म thank you thank you.
मेरा भी चैनल है Marathi Rides करके, Marathi Rides, yes, Maharashtra, हाँ पुणे से, नवसारी के पहले ही आता है मतलब.
हाँ, मराठी महाराष्ट्र, हम Maharashtra हमारा पुणे, हमारा महाराष्ट्र। हाँ, महाराष्ट्र का हमारा बॉर्डर पे ही है, जैसे पाँच किलोमीटर बॉर्डर महाराष्ट्र। गंगोत्री यमुनोत्री बाकी है।
अच्छा सही है, चलो ठीक है, अच्छे से जाओ, टेक केअर.
वन। हाँ हाँ, thank you.
भाई मानलं पाहिजे, मी बाईकवरती फिरतो आणि हे असे काहीसे काय म्हणतात त्याला हार्डकोर असतात नाही का, की ज्यांना काहीतरी करण्याची इच्छा असते ना सायकलवरती, यार मानलं पाहिजे.
थांबे
चला भरपूर वेळ झालाय, खूप टाइमपास केलाय आपण, निघूयात आता. नाश्ता नाही केला, दहा वाजलेत, काहीतरी नाश्ता करूया. तर आता इथे थांबलोय आम्ही गडवाली भोजनालय. मागच्या वेळेस पण इथंच थांबलो होतो.
आलो का?
सही था भैया पराठा. मस्तपैकी आलू पराठे आणि कांद्याचे पराठे खाल्ले, भारी होते. विषय काय होतो माहिती आहे का, इथं असतो मक्का आणि त्या मक्क्याच्या पिठाने ना त्रास होतो. चला आता चहा प्यायचा आहे, निघायचंय. दारा भाई
अरे Chhotu, thank you thank you Chhotu.
चालता ना, काय प्रॉब्लेम. आणि हरिद्वारला येऊन आपण ये देखो दो हज़ार बाईस में आया था आपके होटल में. ये देखो दो हज़ार बाईस में आया था आपके होटल में. सब्सक्राइब कर लो चैनल मेरा,
Praveen Singh ना जी, सब्सक्राइब करता हूँ.
आपका ही है ना,
हमारा होटल है ये वाला,
है क्या नहीं? डालो ना Marathi Rides.
हमारा हमारा होटल हमारा होटल हमारा होटल।
ये देखो ये वीडियो. क्या नाम है भाई आपका?
हिमांशु
भाई ने अच्छे से खाना खिलाया हमें, thank you भाई. चलो निकलते हैं हम, ओके बाय बाय. आपने किया कि नहीं? आपने किया क्या सब्सक्राइब? करो अब, करो करो मेरे सामने करो,
फोन निकाल भाई,
डालो ना Marathi Rides. हाँ चलो बाय बाय.
मेरे से भी करो.
अरे यार तुम्हारा भी कर देंगे भाई, आपके जैसे बंदों का मुझे बहुत ज़रूरत है मालूम है. चलो आता हूँ, thank you. चला बाय बाय. अरे अरे चला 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 चला. आणि फायनली आपण येऊन पोचलोय पहिल्या प्रयागपर्यंत, जो की आहे आपला देवप्रयाग. चला मी आता तुम्हाला भागीरथी आणि अलकनंदा या नद्यांचा संगम दाखवतो. हे भागीरथी आणि अलकनंदा नदीचा संगम आहे आणि इथून पुढे गंगा म्हणून ही नदी ओळखली जाते. तर यस, इथूनच गंगा सुरू होते. तर अडीचशे किलोमीटर मधलं आपलं शंभर किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. अजूनही आपल्याला दीडशे किलोमीटर प्रवास करायचा आहे. सो आता या दीडशे किलोमीटरसाठी अजून पाच तास लागणार आहेत. आत्ता वाजलेत बारा, तर अजून पाच तास लागणार आहेत, म्हणजे पाच वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ सोनप्रयागला.
चप्पल इसमें रखते. चला धारी देवीचं मंदिर आलंय, जाऊया दर्शन घेऊया. बोल ना. खाली जाताना उतार होता आणि आता अख्खा चढ आहे. मिनिमम एक हात दीड किलोमीटरचा तरी चढ आहे हा. <laughs> उद्याच्या केदारनाथची प्रॅक्टिस करतोय जसं काही. त्यात चप्पल नाही घातली पायात, कारण चप्पल वगैरे डायरेक्ट गाडीतच ठेवल्या, त्यामुळे अजून व्यवस्थित चालता येत नाही. ठीक आहे, चला पोहोचूया. दर्शन वगैरे झालं, गर्दी नव्हती. केदारनाथला जाताना रस्त्यातच मंदिर आहे, आले की नक्की दर्शन घ्या. भरपूर वेळ झाला, चहा वगैरे काहीतरी पिऊया, कारण की सकाळी नाश्ता केला त्याच्यानंतर काहीच खाल्लं नाही आहे. आता थोडा चहा वगैरे पिऊया मस्तपैकी आणि निसर्गाचा आनंद घेऊया. पुरी भाजी मागवली आणि पुरे आलेत सहा. बापरे, आपली मॅगी सुद्धा आलेली आहे. शॉर्ट आहे मॅगी आणि पुरी भाजी आणि एक केक चहा आणि पन्नास किलोमीटर कंप्लीट करून टाकायचं. मस्तपैकी हॉटेलला जाऊन झोपायचं निवांत, कारण की काल रात्री झोप झाली नाही. चला चहा वगैरे पिऊन झाला, वाजलेत चार वाजून पन्नास मिनिटं झालेत. तर आता निघालोय पुन्हा एकदा आपल्या केदारनाथच्या दिशेने. तर एक पन्नास किलोमीटर बाकी राहिले, दोनशे किलोमीटर अंतर आपलं कंप्लीट झालेलं आहे.
एवढा वेळ झाला ना गरम होत होतं, जसं जसं वरती चाललोय ना तसं तसं एकदम गार हवा यायला चालू झाली आणि आता थंडावा आलाय वातावरणात.
ये रास्ता
गुप्तकाशी आता जोशीमठ जोशीमठ क्रॉस केलंय आणि आता गुप्तकाशी येईल आणि त्यानंतर सोनप्रयाग, म्हणजे लवकरच पोहोचतोय आपण.
गुप्त काशी रास्ता. ए याचा व्हिडिओ काढा ना.
उखीमठ उखीमठ है ना, ये सामने वाला सब उखीमठ है.
हार्टबीट है ना वो जो अंतिम क्रिया करते हैं वो बहुत रहता है ना उधर.
सात वाजलेत आणि सीतापूर पर्यंत येऊन पोहोचलोय. तर येस, आता उतरायचंय आणि रूम शोधायचे.
काशी जाना है तो रिटर्न नहीं आना है.
मागच्या वेळी जिथं राहिलो होतो तिथंच बघावं लागेल मला तर वाटतंय.
मतलब हमारे में ऐसा बोलते हैं,
चला बघूया, अजून तर थोडा अंतर बाकी आहे.
हमारे इधर से
नहीं, हमारे में कैसे मालूम क्या, एक बार काशी गया ना तो वापस नहीं आते.
जितकं जवळ जाता येईल तितकं जवळ जाऊया, जेणेकरून सकाळी ट्रेक चालू करताना आपल्याला अंतर कमी पार करावं लागेल सकाळी. ही समोर आहे सोनप्रयागची पार्किंग आणि येस इथं पोचलोय आपण. तर आता बॅगा वगैरे काढूया. पाऊस सुद्धा चालू झालाय यार, पण वातावरण छान झालंय. ठीक आहे, बॅगा वगैरे काढूया आणि हॉटेल वगैरे शोधूया आणि मग रूमवरती जाऊया. यावेळेस तर गर्दी कमी दिसते. सोनप्रयागपर्यंत गाडीने आलोय, म्हणजे गर्दी भरपूर कमी आहे, काहीच गर्दी नाही. आम्हाला ट्रॅफिक ट्रॅफिकसुद्धा अजिबात लागलेलं नाही आहे. पण यार फक्त पाऊस चालू झालाय तेवढंच एक टेन्शन आहे. पण असो, मागच्या वेळेस पण पाऊस होता, पण ठीक आहे, यावेळेस जास्त आहे, करूया मॅनेज.
सौ रुपये कम दे, उनचालीस सौ रुपये.
एक काम करो, छत्तीस सौ ले लो,
दादा छत्तीस सौ में बहुत कम हो जाएगा दादा मालिक।
छत्तीस सौ ले लो यार.
अब देखो आप मेरी बात सुनो
सुनो सुनो, सबका पचास पचास रुपए खाली कम हुआ है.
दादा, देखो आपका पचास आप आपका पचास पचास कम हुआ।
सुनो ना, आठ लोग है, पचास पचास रुपए कम हो रहा है. छत्तीस सौ बराबर है, छत्तीस सौ ले लो यार, हो जाता है यार, हो जाता है यार, हो जाता है यार.
देखो एक बार मेरी बात तो सुनो, मेरी बात तो सुनो, आपका पचास पचास रुपये कम हो गया.
सुनो ना, हमने इतना सुना आपका, आप भी हमारा सुन लो.
छत्तीस सौ कर दो और चलो कर दो, चलो ले
अरे हो जाता है.
चल ठीक है,
जाओ, चलो चलो चलो, किधर है?
काती मारी काती काती कामरा
छत्तीस सौ रुपये मांग जा, छत्तीस सौ रुपये मांग जल्दी कर, दुई कमरा देगा जा, लेकर जा जाओ.
फुल रडायचं, फुल रडायचं, फुल बार्गेनिंग करायची, सगळं होतं.
एक और ब्लॉगर गजारम के रूम में जाते हुए यहाँ से
हां येस, आता रुको, आता काय आहे, चार हजार रुपये रूम सांगतात आणि नंतर आपल्याला बॅगा कारण की खालीच ठेवावं लागतात, तर प्रत्येक बॅगचे शंभर रुपये सांगतात, तर मग ते बजेट फुल हाय होत जातं. तर आता आम्ही छत्तीसशे रुपयामध्ये दोन रूम घेतल्यात आणि त्याच्यामध्ये लॉकरची सेवासुद्धा घेतली अनलिमिटेड टाईमसाठी. कसं आहे ना, आठ लोक असले ना <laughs> सगळे मिळून बोलायचं बरोबर होतात कमी. हा चांगलं दिसतंय हॉटेल. बघूया आता छत्तीसशेच्या मानाने कोणत्या दोन रूम भेटतात आपल्याला. बाई किती आत घेऊन चाललंय?
अरे चहा तो इधर ही आहे. इथंच आहे चहा भाऊ, शोधायची गरज नाही. अरे आलो आणि लाईटच गेली. तर अशा काहीशा रूम भेटल्यात. तर हे डबल बेड आहेत, दोन रूम घेतल्यात आम्ही. पंखा वगैरे सगळं आहे, त्याची गरज नाही, थंडीच आहे. आणि इथे आपल्याला वॉशरूमसुद्धा भेटले. क्या क्या रे, ऊपर से लगा द्यायचं. आयुष्य चांगलंच मोठे वॉशरूम, गरम पाण्याची पण सोय आहे. आणि इथे मिरर. चला मस्त रूम आहे. चला आता थोडं फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. तर मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय. तर आजचा आपला चौथा दिवस आहे आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी तर मी सांगितल्या, तर काही गोष्टी सांगायच्या राहिल्या होत्या. तर येस, जी गाडी आपण केली आहे ती टोटल आपण आपलं सहा दिवसांचं जे काही ट्रिप आहे त्या ट्रिपसाठी टोटल आपण ती सहा दिवसासाठी गाडी केलेली आहे आणि ती गाडी आपल्याला पडली आहे पंचवीस हजार रुपयात. तर आठ लोकांसाठी पंचवीस हजार रुपयात ती गाडी आहे सहा दिवसांसाठी. तर आता आज तर आम्ही सोनप्रयागमध्ये इथंच राहणार आहे आणि पहाटे तीन वाजता आम्ही ट्रेक चालू करणार आहे. अरे यार, तर ये फ्लाईट गेली होती असो. तर पहाटे तीन वाजता आम्ही ट्रेक चालू करणार आहे आणि उद्या आपल्याला दिवसभर ट्रेक करायचा आहे. आता ट्रेक करायला किती वेळ लागेल काय ते आपण आता तर काही सांगू शकत नाही, कारण की वेदर कंडिशनवरती ते डिपेंड असेल. तर होप सो की आपला आठ तासामध्ये ट्रेक कंप्लीट हो. तर बघूयात आता ते उद्या सकाळीच, कारण चार वाजता आम्ही तीन ते चारच्या दरम्यान आम्ही ट्रेक चालू करू. आता किती वाजता निघतोय वगैरे ते तर सकाळीच कळेल. तर त्यानंतर दिवस संध्याकाळी आपण केदारनाथला पोहोचणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण केदारनाथ एक्सप्लोअर करून मग रात्री व्ही आय पी दर्शन घेऊन, दर्शन वगैरे झाल्यानंतर मग रात्री थोडा वेळ आराम करून मग आपण पुन्हा खाली उतरायला चालू करणार आहे. आणि खाली आल्यानंतर आपण बद्रीनाथला जाणार आहे, पण त्याआधी आपण रस्त्यामध्ये चोपटा येथे तुंगनाथ मंदिराचं दर्शन घेणार आहे. तर यस, आपण तुंगनाथ करून त्यानंतर एक दिवस मुक्काम करून मग बद्रीनाथला जाणार आहे आणि मग रिटर्न ऋषिकेशला जाणार आहे आणि ऋषिकेश एक्सप्लोअर करणार आहे. तर अशी काहीशी आपली ही पूर्ण यात्रा असणार आहे, ही पूर्ण ट्रिप असणार आहे. तर यस, आता वाजलेत आठ वाजून सोळा मिनटं झालेत. तर जाऊयात आणि थोडंफार जेवण वगैरे करूया आणि लगेच येऊया, कारण की झोपायचं आहे आणि पहाटे लवकर उठायचं आहे. तर लास्ट टाईम मी तिथं सैनिक हॉटेल आहे तिथं जेवलो होतो. यावेळेस म्हटलं नवीन हॉटेल ट्राय करूया तुमच्यासाठी, कारण तुम्हाला रिव्ह्यू देणं महत्त्वाचं आहे ना. तर चला हे नवीन हॉटेल ट्राय करूया, जाऊया आणि मस्तपैकी जेवण करूया.
तर जेवणामध्ये दाल मखनी, मिक्स व्हेज आणि शाही पनीर आणि रोटी, मस्त टेस्ट पण छान आहे. हा, तर झालं जेवण वगैरे आणि आलोय पुन्हा एकदा आपल्या रूमवरती. तर मोबाईल वगैरे चार्जला लावलाय आणि इथे एक गोष्ट चांगली आहे की गिझर आहे, सगळं आहे आणि प्लस लाईट गेली तर इन्व्हर्टरसुद्धा आहे, त्यामुळे लाईटचा काही प्रॉब्लेम नाही. बॅटरी वगैरे सगळं फुल चार्ज करून घेणार आहे, कारण की वरतीसुद्धा लाईटचा इश्यू झाला तर आपले शूट बाकी राहायला नको, त्यामुळे सगळे चार्ज करून घेतो आणि डेटा ट्रान्सफर करून घेतो. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा. Good night.